आवाज आला नाही. जय श्रीराम. गंगा गोदावरीची आरती तीन ठिकाणी होते. तिन्ही ठिकाणी 7 वाजेला आरती आहे. आपल्याला हात जोडून विनंती आहे की आपण या ठिकाणी आरतीला रोज यावे. नाही जमलं तर आपल्या घरी आपण संध्याकाळी 7 वाजेला पूजा पाठ आणि दिवाबत्ती लावण्याचं काम करावं. आज या ठिकाणी आपले सतीशजी शुक्ला जे आहेत, आपल्या देवस्थान समितीचे अतिशय महत्वाचे मार्गदर्शक आहेत. त्यांचे आशीर्वाद देवस्थान समितीला आहे. नाशिकमध्ये 1000 देवस्थानमध्ये आपण संध्याकाळी 7ची आरती सुरू केलेली आहे. सगळ्यांना विनंती आहे, प्रत्येक म्हणजे गंगा गोदावरी आरतीला याच, नाही जमलं तर शेजारी मंदिरात जा, नाही जमलं तर घरी त्यावेळेला संध्याकाळी 7 वाजेला पूजा पाठ करा. जय श्रीराम, जय श्रीराम. उद्या संध्याकाळपासून 7 वाजेला, 7 वाजेची वेळ धर्मासाठी, धर्मयोद्ध्यांसाठी.
हस्ते आज या ठिकाणी आरती झालेली आहे. गंगा गोदावरी पुरोहित संघाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत आणि त्यांचा आशीर्वाद.